आकाशवाणी नागपूर. संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील भोगवटादार वर्ग 2 म्हणून जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करून आता या जमिनीवर तारण कर्ज देता येणार आहे. याबाबतचं परिपत्रक महसूल विभागानं जारी केलं आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय केवळ एका बँकेपुरता मर्यादित न ठेवता राज्यातील भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी जिल्हा बँकांबरोबरच राष्ट्रीयकृत बँकांनाही तारण म्हणून घेता येणार आहे असा निर्णय घेतला आहे. देशभरातल्या सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधले धान्य व्यापारी, अडते आणि प्रक्रियाकर्त्यांनी त्यांच्याकडचा गव्हाचा साठा येत्या 1 एप्रिलपासून दर आठवड्याला सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. देशातील अन्नसुरक्षा राखण्यासाठी आणि बाजारभावातले चढउतार नियंत्रित करण्यासाठी आखलेल्या सर्वसमावेशक धोरणाला अनुसरून हा आदेश दिला असल्याचं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज दिवसभराच्या कामकाजानंतर संस्थगित झालं. पावसाळी अधिवेशन 30 जूनपासून मुंबईत सुरू होणार आहे असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. या अधिवेशनात 19 बैठका झाल्या, त्यात 9 विधेयकं मंजूर झाली. या अधिवेशनात एकूण 146 तास कामकाज झालं अशी माहिती अध्यक्षांनी दिली. नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत राज्यातल्या खेळाडूंनी आतापर्यंत 14 सुवर्णपदकांसह एकंदर 36 पदकं पटकावली आहेत. यात मैदानी स्पर्धांमधल्या 10 सुवर्णपदकांचा समावेश आहे. भालाफेकमध्ये F13 या प्रकारात प्रतीक पाटीलनं कांस्यपदक तर कोल्हापूरच्या स्नेहल बेनाडे हिनं महिलांच्या गोळफेकमध्ये रौप्य पदक जिंकलं. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत आज गुवाहाटी इथं राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघादरम्यान सामना सुरू असून कोलकाता नाईट रायडर्स संघानं नाणेफेक जिंकत फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आली तेव्हा राजस्थान रॉयल्स संघाच्या 14 षटकात 5 गडी बाद 101 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.